लागते. काल मी देवेंद्रजींचं भाषण ऐकलं. भाषणामध्ये प्रत्येक सरकारचं क्लॅरिफिकेशन देण्यातच त्यांचं भाषण झालं. त्यामुळे ही कुठली जर स्कीम आली तर अर्थातच त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. विरोधात मी जरूर आहे, पण मी उगाच टीका करणार नाही. पण मला असं वाटतं ह्या स्कीम ही इलेक्शनच्या तोंडावर येणं म्हणजे हा या सरकारचा आणखीन एक जुमला आहे. ही एक बाजू आहे, पण दुसरी एक खूप महत्वाची बाजू आहे जी ज्याचा विचार सरकारनेही केला पाहिजे, कारण का सरकार is continuity. कोणीच आयुष्यभर सरकारमध्ये नसतं. महाराष्ट्र सरकारची फायनान्शियल पोझिशन ही काय आहे याचा विचार जे सरकार असेल त्यांनी केला पाहिजे. कारण का ज्या पद्धतीने सरकार लोन्स घेत आहे, म्हणजे इलेक्शन हे केंद्रबिंदू ठेवून ते या जुमल्यांचा पाऊस पडतंय, म्हणजे इलेक्शन जिंकण्यासाठी सरकारी यंत्रणा, सरकारी पैसे वापरायचे आणि सत्तेत यायचं, पण ॲट what cost. त्यांनी जरूर गरिबांची मदत केली पाहिजे, तर हो केलीच पाहिजे, पण किती लोन घेऊन मग दुसरे कुठले प्रोजेक्ट, म्हणजे आता त्यांचा सगळ्यात फेवरेट प्रोजेक्ट म्हणजे बुलेट ट्रेन. आता बुलेट ट्रेन तर कोणी मागत नाही, मग ते म्हणणार याचं जॅपनीज गव्हर्नमेंट ह्याच्यात आम्हाला मदत करणार. तर आता जॅपनीज गव्हर्नमेंट केलं तर लँड ॲक्विजिशन तर सरकारलाच करायला लागणार आहे. किंवा जे पैसे त्यांनी वंदे भारतमध्ये, मी सातत्याने वंदे भारतच्या विरोधात बोलले, जेव्हा सहा सहा ट्रेन तुमच्या चॅनलवर ते फ्लॅग ऑफ करत होते विधान लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी, तेव्हा मी सरकारला विनंती करत होते की वंदे भारत नको, गरीब रथ करा. आणि आज तुम्ही बघताय फायनान्शियल पोझिशन वंदे भारतची काय. त्यामुळे या सगळ्याचा चेक्स अँड बॅलन्सेस सरकारमध्ये हे असलेच पाहिजेत. आणि पुढचे दोन तीन महिने काय मला काय आश्चर्य वाटलं नाही हे बजेट बघून.